बास झालं, बास झालं मनातल्या मनात रडणं आणि जगासमोर मी खुश आहे म्हणून खोटेपणाने मिरवणं. प्रचंड त्रास होतोय तुला. बाहेर पडायचंय ना यातून? मग आता शांतपणे मी काय सांगतोय ते ऐक. ह्या जाचातून मुक्त होऊन जाशील. मला सांग, घरात कधी प्रसन्न वाटतं रे? केर काढल्यावर. कारण केर काढल्यावर घरात लक्ष्मी वास करते अशी एक धारणा आहे. पण मग हाच कचरा जर तू साठवत नेलास तर घरात दुर्गंधी पसरेल आणि मग काही दिवसात ह्याच दुर्गंधीने घरात रोगराई पसरू शकते. मग नको असलेला विचारांचा कचरा तो मात्र तू नेहमी कळत नकळत साठवत नेतोस, ज्याची मुळं तुझ्या मनात घट्ट घर करून बसतात आणि मानसिक स्वास्थ्य बिघडवतात. पण मग या विचारांना मानसन्मान कोण देतं रे? मला सांग ना, कोण देतं? तूच ना. आणि म्हणून ते तुझ्या मनात घर करून बसतात. तुझी चूक नसताना तूच ह्यात कोळ्यासारखा गुरफटत जातोस. आता यातून मार्ग कसा काढायचा ते सांगतो. मला सांग, डास जर तुला चावत असेल तर त्याला रक्त प्यायला देतोस का रे? नाही ना. <laughs> त्याला तिथेच मारण्याचा प्रयत्न करतोस. अरे मग तितकंच सोपं आहे असं समज. कुठल्याही निरर्थक विचाराला कुरवाळत बसायचं नाही. कुणीही काही मनाविरुद्ध बोललं, खटकेलसं वागलं तर ते बोलून मोकळे होतात. तू मात्र त्याच विचारांनी रडत बसतोस, स्वतःला कोसत बसतोस. हे बघ, जे बोलायचंय ते बोलणार, जे राहायचंय ते कसेही राहणार आणि जे आपले नाहीत ते कसेही जाणार. मग अशा वेळेस मुंगी चावली म्हणून तेवढ्यापुरता पाहायचं आणि त्या विचाराला मनात घरटं बांधून न देता ताबडतोब थांबवायचं. स्वतःसाठी थोडंसं बेफिकीर व्हायचं आणि सगळ्यांचा समाचार घ्यायला मी आहे ना, त्यामुळे भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.